हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे रक्षाबंधन, म्हणजे सर्वांच्या मनामध्ये आहे नेमके उद्या आहे की परवा आहे, म्हणजे 30 तारखेला आहे की 31 तारखेला आहे, तर असा गोंधळ उडाला आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मात रक्षाबंधनाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात रक्षाबंधन कधी साजरा करावा याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. काही लोकांच्या मते 30 ऑगस्टला तर काहींच्या मते 31 ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाईल. त्यात यंदाही रक्षाबंधन सणाला भद्रकाळ आहे. भद्रकाळात भावाला राखी बांधणे अशुभ मानले जाते. त्यानुसार जाणून घेऊया राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते. रक्षाबंधनात दुपारी व्यापिनी पौर्णिमा तिथी आहे. यामध्ये भद्रा वर्ज्य आहे. पुराणानुसार भद्रा ही सूर्याची कन्या आणि शनीची बहीण आहे. शुभ कार्यात भद्राची उपस्थिती अशुभ मानली जाते. भविष्योत्तर पुराणानुसार भद्रकाळातील रक्षाबंधन हे नुकसान करते. दुसऱ्या पौराणिक कथेनुसार भद्रकाळातच शूर्पणखाने रावणाला राखी बांधली होती, त्यामुळे रावणाचा विनाश झाला होता. तर मग राखी कधी बांधायची? तर काही पंचांगानुसार रक्षाबंधनाचा सण बुधवार 30 ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी रात्री 9 वाजून 5 मिनिटांनंतर रक्षाबंधन तिथी सुरू होते आहे. मात्र शास्त्रानुसार उदय तिथीला महत्त्व आहे. उदय तिथीनुसार गुरुवार दिनांक 31 ऑगस्ट 2023 रोजी सकाळी 9 वाजता श्रावण पूजन झाल्यानंतर सायंकाळी 5 वाजेपर्यंत रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी स्नान करून देव, पितर आणि ऋषींचे स्मरण करावे. त्यानंतर भावांच्या मनगटावर रक्षासूत्र बांधावे, म्हणजे राखी बांधावी. एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळात सलग 12 वर्ष देव आणि असुरांमध्ये युद्ध सुरू होते. या युद्धात देवांचा पराभव झाला आणि असुरांनी स्वर्गाचा ताबा मिळवला. पराभूत देवराज इंद्र आपल्या गुरु बृहस्पतीकडे गेले आणि म्हणाले, मी येथे सुरक्षित नाही आणि मी कोठेही जाऊ शकत नाही. अशा परिस्थितीत लढणे माझ्यासाठी आवश्यक आहे. देवराज इंद्र आणि गुरु बृहस्पतीचे हे संभाषण इंद्राणीही ऐकत होती.
त्यानुसार श्रावण शुक्ल पौर्णिमेला इंद्राणीने एक संरक्षण सूत्र तयार केले. दुसऱ्या दिवशी इंद्राणीने देवराज इंद्राला संरक्षण सूत्र बांधत रक्षाबंधन साजरा केला. यानंतर इंद्र जेव्हा ऐरावत हत्तीवर आरूढ होऊन रणांगणावर पोहोचला तेव्हा असुर मृत्यूच्या भीतीने पळून गेले होते. इंद्राचा विजय हा रक्षासूत्राच्या प्रभावामुळे झाला. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या हातावरती रक्षा सूत्र म्हणजे राखी ही बांधत असते. रक्षाबंधन हा खूप मोठा सण आहे, भाऊ बहिणीच्या नात्यामधली जी कृतज्ञता प्रकट करण्याचा. तर सर्वांनी हा आनंदाने रक्षाबंधनचा सण साजरा करावा आणि सर्वांना हॅपी रक्षाबंधन, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. जर वरील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.